मैं धमकी देके जा रहा हूं, हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो।
आज अहमदनगरमध्ये महायुती भाजपचा दीड फुटी आमदार आला होता. त्यांनी त्याच्या भाषणामध्ये असं वक्तव्य केलं आहे की मी ज्या ज्या ठिकाणीवर झाल गेलो त्या त्या ठिकाणी शटर बंद झाले. मी त्याला सांगू इच्छितो की सदर जे शटर बंद किंवा दुकाने आम्ही बंद ठेवली होती ती फक्त पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली होती त्यामुळं केली होती. आणि दुसरी गोष्ट, हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना, तुझी काहीतरी ग गल्लत होती, गैरसमज होती. हे जे पोलीस प्रोटेक्शन होतं ना ते आमच्यासाठी नसून तुझ्यासाठी होता. जर तू दीड फुटाचा अर्धा फूट राहिला असता तर तुझे पप्पा जे सागर बंगल्यावर बसलेले त्यांना काय उत्तर दिलं असता? त्यामुळं ते पोलीस प्रोटेक्शन तुला दिलेलं होतं. दुसरी जी गोष्ट आहे, एका विशिष्ट समाजाचा जमाव जमवून जर तू पोलीस प्रोटेक्शनमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करत असाल तर याला मर्दानगी म्हणत नाही, याला शंड म्हणतात. तिसरी गोष्ट की प्रेषित मोहम्मद, जगाला शांतीचा संदेश देणारे मोहम्मद प्रेषित यांच्या विरोधात रामगिरी महाराजच नाही, देशातला कोणताही व्यक्ती जर चुकीचं वक्तव्य करत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर जे शब्द रामगिरीला वापरले ते शब्द वारंवार त्याला वापरण्यात येईल. आणि चौथी गोष्ट की जे तू सांगितलं ना दीड फुटी, की मी आल्यानंतर यांना भीती किती आहे. आता तूच विचार कर की मला इतकं भीती वाटली किंवा आम्हाला इतकी भीती वाटली का आज रविवार असून आम्ही आमच्या मुलांना शाळेतच पाठवलं नाही.
बहुत होने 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 सब बहुत पीछे देख के तो बहुत गरम थे, सब गरम गरम डाले।
अरे हल्लो हल्लो आएंगे.